नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप घडणार आहे. ajit pawar आणि शिंदे गटाला डोक्यावर घेणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता थेट uddhav thackeray यांना सरकारमध्ये येण्याची ऑफर दिली आहे. होय, ही बातमी सध्या संपूर्ण महाराष्ट्रात जोरात गाजत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत या सगळ्या नाट्यमय घडामोडीचा सविस्तर खुलासा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसात भाजपाला महाराष्ट्रात मोठा धक्का बसताना दिसत आहे. शिंदे गट तर दुसरीकडे कमजोर होतोय, तर अजितदादाचे आमदारही आता नाराज आहे. आणि अशातच आता मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतः उद्धव ठाकरेंना एक ऑफर दिली आहे की तुम्ही सरकारमध्ये या, आपल्या युतीत सहभागी व्हा. मित्रांनो, फडणवीसांनी ही ऑफर का दिली आहे त्याचे कारणही आता समोर आले आहे. कारण दिल्लीलाही आता रिपोर्ट गेला असावा की दोन हजार एकोणतीस पर्यंत शिंदे गट संपणार आहे आणि कोर्टाचा यंदाचा निकाल हा शिंदे यांच्या विरोधात लागणार आहे आणि ajit pawar गटही लवकर फुटणार आहे. म्हणूनच फडणवीसांनी हा मोठा मास्टर स्ट्रोक खेळला आहे आणि उद्धव ठाकरेंना पुन्हा सरकारमध्ये येण्याची ऑफर केली आहे. यावर उद्धव ठाकरेंनी कोणतीही थेट प्रतिक्रिया दिली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही भाजपासोबत जाणार नाही, जनतेसाठी लढू, मात्र यामागे मोठा राजकीय डाव असल्याचंही बोललं जात आहे. मित्रांनो, मातोश्रीवर देखील आता हालचाली वाढताना दिसत आहे. शिंदे गटाचे आमदार शिवसेनेकडे परतण्याच्या तयारीत आहे, तर अजितदादाचे आमदार हे ठाकरेंच्या संपर्कात आहे. त्यामुळे फडणवीसांनी हा सावरवायचा प्रयत्नही केला आहे. भाजपाचे गणित आता बिघडल्याचं चित्रही दिसत आहे. शिंदे गट दळमळतोय आणि ajit pawar गट हा कमजोर होतोय आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढताना दिसत आहे. त्यामुळे फडणवीसांनी शेवटचा पर्याय म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा युतीची ऑफर दिल्याची माहिती आता समोर येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी भाजपासोबत युती करावी का की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा यावं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.